नमस्कार मित्रांनो, RB Tech Marathi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या ह्या विशेष भागात आपण 1 एप्रिल 2025पासून लागू होणाऱ्या विविध आर्थिक आणि बँकिंग नियमामधील बदलाविषयी सविस्तर माहिती घेणार आहोत. ह्या बदलाचा आपल्या दैनंदिन आर्थिक व्यवहारावर कसा परिणाम होईल ते जाणून घेऊया. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा मित्रांनो. आणि RB Tech Marathi YouTube चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशाच दररोज महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील. चला तर मग 1 एप्रिल 2025पासून काय बदल होणार आहेत ते ह्या व्हिडिओमध्ये पाहून घेऊया. चला व्हिडिओ सुरू करूया. पहिली बदल पाहूया मित्रांनो, नवीन कर प्रणालीत बदल. नवीन आर्थिक वर्ष 2025-26पासून सरकारने नवीन कर प्रणालीत सुधारणा केली आहे. आता वार्षिक 12 लाख रुपयापर्यंतचे उत्पन्न करमुक्त असेल. ही प्रणाली ऐच्छिक आहे, म्हणजेच करदाते जुनी कर प्रणाली देखील निवडू शकतात, ज्यामध्ये विविध गुंतवणुकीवर कर सवलती उपलब्ध आहेत. आता दुसरी बदल, बँकिंग क्षेत्रातील बदल. किमान शिल्लक, मिनिमम बॅलेन्सचे नियम पहा. बँकांनी बचत खात्यासाठी किमान शिल्लक मर्यादा वाढवली आहे. शहरी, निमशहरी आणि ग्रामीण भागानुसार ही मर्यादा वेगळी असू शकते. त्यामुळे आपल्या बँक खात्याच्या नवीन नियमाची माहिती घेणे आवश्यक आहे. तुमचं ज्या बँकेमध्ये खातं आहे त्या बँकेचं नवीन नियम तुम्ही 1 एप्रिलपासून जाऊन चौकशी करून जाणून घेण्याचं गरजेचं आहे मित्रांनो. आता ह्यामध्ये चेक पेमेंट आणि पॉझिटिव्ह पे सिस्टम. 50,000 रुपयेपेक्षा जास्त रकमेच्या चेकसाठी पॉझिटिव्ह पे सिस्टम अनिवार्य केली जाईल. ह्यामध्ये चेकची माहिती आधीच बँकेला देणं आवश्यक आहे, ज्यामुळे फसवणूक कमी होईल. आता तिसरा नियम पहा मित्रांनो, UPI व्यवहारामधील बदल. निष्क्रिय मोबाईल नंबरशी लिंक केलेल्या UPI ID. National Payments Corporation of India NPCIने निर्णय घेतला आहे की निष्क्रिय किंवा बंद झालेल्या मोबाईल नंबरशी लिंक केलेले UPI ID 1 एप्रिलपासून बंद केले जातील. त्यामुळे आपल्या मोबाईल नंबरची स्थिती तपासा आणि आवश्यक असल्यास अपडेट करा. चौथा नियम, परदेशात पैसे पाठवण्याचे नियम. 1 एप्रिलपासून पालकांना त्यांच्या मुलाच्या परदेशातील शिक्षणासाठी 10 लाख रुपयेपर्यंत पैसे पाठवण्यासाठी कोणतेही अतिरिक्त कर भरावा लागणार नाही. ह्यापूर्वी 7 लाख रुपयापेक्षा जास्त रकमेवर 5% TDS लागू होता. आता 10 लाख रुपयेपर्यंत जर तुम्ही परदेशात पैसे पाठवला तर तुम्हाला आता कोणतेही कर भरावं लागणार नाही, TDS भरावं लागणार नाही. हे आता 1 एप्रिलपासून नवा नियम आहे. मित्रांनो, आता पाचवा नियम, ज्येष्ठ नागरिकांसाठी FDवरील TDS सूट. ज्येष्ठ नागरिकांसाठी FD किंवा RD मधून मिळणाऱ्या व्याज उत्पन्नावरील TDS सूट मर्यादा 50,000 रुपयेवरून 1 लाख रुपयेपर्यंत वाढवण्यात आली आहे. ह्यामुळे ज्येष्ठ नागरिकांना अधिक आर्थिक फायदा होईल. सहावा नियम, क्रेडिट कार्ड नियमामधील बदल. SBI आणि इतर काही बँकांनी क्रेडिट कार्ड रिवॉर्ड पॉईंट्स आणि इतर लाभामध्ये बदल जाहीर केले आहेत. नवीन नियमानुसार रिवॉर्ड पॉईंटचे मूल्यांकन आणि वापर मर्यादा बदलू शकतात. आपल्या बँकेकडून आलेल्या सूचनाकडे लक्ष द्या. जर मित्रांनो, तुम्ही ज्या बँकेचं क्रेडिट कार्ड वापरत असाल त्या बँकेच्या नवीन नियमानुसार तुम्ही रिवॉर्ड पॉईंट्स मूल्यांकन आणि वापर मर्यादा हे जाणून घेऊ शकता, तरच क्रेडिट कार्ड वापरायला तुम्हाला सहज जाईल, कोणतीही अडचण येणार नाही आहे. आणि तसेच सातवा नियम आहे पॅन आधार लिंकिंग. पॅन आणि आधार कार्ड लिंक न केल्यास TDS दर वाढू शकतो आणि कर परतवा मिळवण्यास विलंब होऊ शकतो. त्यामुळे 31 मार्चपूर्वी पॅन आधार लिंकिंग पूर्ण करणं आवश्यक आहे. ज्यांनी अजूनपर्यंत पॅन कार्ड आधारशी लिंक केलं नसेल, जे अगोदर पॅन कार्ड काढले असेल त्यांनी 31 मार्चपूर्वीच ही प्रक्रिया पूर्ण करायचं आहे. हे 1 एप्रिलपासून ही नियम लागू होणार आहे. TDS दर वाढू शकतं आणि तुम्हाला जर कर परतवा मिळवण्यास विलंब होऊ शकतं, अडचण येऊ शकतं. आता आठवं नियम आहे इनपुट टॅक्स क्रेडिटसाठी नोंदणी. व्यवसायासाठी इनपुट टॅक्स क्रेडिट अंतर्गत नोंदणी अनिवार्य केली जाईल. नियमाचे पालन न केल्यास दंड आकारला जाऊ शकतो. मित्रांनो, हे बदल आपल्याला आर्थिक व्यवहारावर थेट परिणाम करू शकतात. त्यामुळे आपल्या बँकेकडून आणि संबंधित संस्थांकडून आलेल्या सूचनाचे पालन करा आणि आवश्यक ती पावले उचला. आपल्या आर्थिक आरोग्यासाठी सतर्क राहणे आणि नवीन नियमाची माहिती ठेवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला ह्या विषयावर अधिक माहिती हवी असेल किंवा काही प्रश्न असतील तर कृपया कमेंटमध्ये कळवा. RB Tech Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा, ज्यामुळे आमच्या नवीन व्हिडिओची सूचना तुम्हाला मिळेल. धन्यवाद.